आता संध्याकाळ जाऊन रात्र व्हायला लागते. आता संध्याकाळ जाऊन रात्र व्हायला लागते. साहेब घरी जाऊ देत नाही. साहेब घरी जाऊ देत नाही. साहेब देशीचा क्वार्टर देतो सगळ्यांना. साहेब देशीचा क्वार्टर देतो सगळ्यांना. पिऊन साले सगळे तर्र होतात. पिऊन साले सगळे तर्र होतात. विसरतात दिवसभराची खतखत. विसरतात दिवसभराची खतखत. मध्यरात्र उलटून जाते. स्लॅबचं काम संपतं. कधीतरी आजची गुलामी संपते. नमो बुद्धाय. जय भीम सर्वांना. मी सचिन आवडे. इथे धम्मभूमी फेस्टिवलमध्ये मला कविता सादर करण्यासाठी बोलावल्याबद्दल आपले आयोजकांचे सर्वांचे आभार. इथे येण्यापूर्वी हृदयमाने अशोक यांच्याशी चर्चा झाली होती येण्याबद्दल आणि यांच्या फेसबुक पोस्टवरती पण आमच्या मोहिनीताई आहेत, त्यांनी लिहिलं होतं की इथे फक्त पुरुष मंडळींना बोलावलं आहे आणि महिला नाही आहेत. तर आमच्या एक ताई आहेत इथे आणि बाकी सगळे पुरुष मंडळी आहे, पण तरी पण मी महिलांची बाजू मांडण्यासाठी एक महिलांसाठीची कविता घेऊन आलो आहे. माझ्या कवितेचं नाव आहे साली हरामखोर. खदखदणारं शरीर, खदखदणारं शरीर, ठणठण आवाज करीत ठणकणाऱ्या कालच्या जखमा. खदखदणारं शरीर, ठणठण आवाज करीत ठणकणाऱ्या कालच्या जखमा. जखमातून वाहून गोठलेल्या रक्ताच्या खुणा. सिमेंटनी फाटलेले पांढरे फटक हातपाय. सिमेंटनी फाटलेले पांढरे फटक हातपाय. कालच्या उन्हाने लाल झालेले डोळे. पाण्याच्या कमतरतेने सुकलेले शरीर आणि साली हरामखोर कामचोर शिव्या ऐकून मरून गेलेले मन. उठतं पुन्हा एकदा, उठतं पुन्हा एकदा, करतं सावरासावर देहाची शिळा भात आणि त्यात पाणी टाकून पुन्हा एकदा सज्ज करतं शरीर दिवसभराच्या अगणित अत्याचारासाठी. याचा <clears throat> second part. ठिय्यावर जमले असतात असेच तिच्यासारखे पीडित. ठिय्यावर जमले असतात असेच तिच्यासारखे पीडित. ठिय्या वेशेच्या बाजारासारखा. ठिय्या वेशेच्या बाजारासारखा. कोण कसा येईल आणि कसा राबवून घेईल, शरीराचे किती आणि कसे लचके तोडेल, किती तास बंधक बनवेल, नेम नाही. कोणीतरी साहेब स्लॅबच्या कामासाठी उचलतो. कोणीतरी साहेब स्लॅबच्या कामासाठी उचलतो. शरीर विकलं जातं, साहेबाचं गुलाम होतं. सपासप उचलतं सिमेंट, रेती, गिट्टी. दिवसभर शरीराच्या एका अवयवाच्या भुकेसाठी विकली जातात शरीर आणि त्याची कित्येक अवयवे.
दिवसभर शरीराच्या एका अवयवाच्या भुकेसाठी विकली जातात शरीर आणि त्याचे कित्येक अवयव. सूर्याचे काम संपते तो मावळतो. सूर्याचे काम संपते तो मावळतो. स्लॅबचं काम चालूच असतं. स्लॅबचं काम चालूच असतं. पोटाला बांधलेला घट्ट पट्टाही आता भूक थांबवू शकत नसतो. पोटाला बांधलेला पट्टाही आता भूक थांबवू शकत नसतो. आता ह्या सगळ्यात साहेब चांगला असतो. एक समोसानी चाय देतो. साहेब चांगला असतो, एक समोसानी चाय देतो. थोडी तरतरी येते. पुन्हा सपासप काम चालू. आता संध्याकाळ जाऊन रात्र व्हायला लागते. आता संध्याकाळ जाऊन रात्र व्हायला लागते. साहेब घरी जाऊ देत नाही. साहेब घरी जाऊ देत नाही. साहेब देशीचा क्वार्टर देतो सगळ्यांना. साहेब देशीचा क्वार्टर देतो सगळ्यांना. पिऊन साले सगळे तर्र होतात. पिऊन साले सगळे तर्र होतात. विसरतात दिवसभराची खतखत. विसरतात दिवसभराची खतखत. मध्यरात्र उलटून जाते. स्लॅबचं काम संपतं. कधीतरी आजची गुलामी संपते. सकाळी पुन्हा आठवतं खतखतणारे शरीर, ठणकणाऱ्या कालच्या जखमा, जखमातून वाहून गोठलेल्या रक्ताच्या खुणा, सिमेंटने फाटलेले पांढरे फटक हातपाय, कालच्या उन्हाने लाल झालेले डोळे, पाण्याच्या कमतरतेने व्याकुळ सुकलेले शरीर आणि साली हरामखोर कामचोर शिव्या ऐकून मरून गेलेले मन. उठून पुन्हा एकदा भातात पाणी घालून खाण्यासाठी आणि पुन्हा दुसऱ्या साहेबाची वाट पाहण्यासाठी ठिय्यावर.